हॅलो भावांनो, मी तुमच्या विनायक तुमच्यासाठी न्यू ब्लॉग घेऊन आलेलो आहे. आपण या ब्लॉगमध्ये आपण स्टेशनात फिरायला आलो, कारण की सकाळी व्यायामला येतो मी, रोज व्यायामला आलो आहे भावांनो. तुम्ही बघत आहे मी एकटंच आहे. इकडं अंधार, इकडं उजेड आहे, कोणी दिसेना काय, मी एकटंच आहे भावांनो. खतरनाक असं वाटते भावांनो. तुम्ही बघा निवांत, लई भारी वाटते फिरायला हो. सकाळ असो, संध्याकाळ असो, रात्र असो, नुसता फिरायचं बघा, खतरनाक असं वाटते. कुठं बाहेर फिरायला आलं खतरनाक असं मजा येते भावानं, लई मजा येते फिरायला इथं. बघताय मागं सगळं लाईट इथं आज चालू असतात लाईट, खतरनाक असं वाटते बघा. इकडं अंधार आहे, इकडं बी इकडं अंधार आहे. आता लाईट चालू होईल थोड्या वेळात. रेल्वे आता येणार आहे, सिग्नल तर मिळालं आहे, आता येईल रेल्वे. लई खतरनाक असं वाटते भावांनो. आता रेल्वे जाताना तुम्ही बघा, लई भारी वाटते, खतरनाक वाटते. बघा इकडे बघा, ही लई भारी म्हणजे लई मजा येते. लोक कोणीच नाही. आता सहा वाजता लोक येणार इथं फिरायला, सगळी लोक येतात, लई म्हणजे लई लोक आहेत फिरायला. एक दोन तीन चार पाच दहा बारा येतात फिरायला, लई भारी मजा येते बघा. आता रेल्वे येणार आहे, सिग्नल मिळालेला आहे बघा. तिकडनं असं ही रेल्वे मिळते, लई भारी वाटते बघा. आता रेल्वे सिग्नल मिळाले आहे बघा, लाईट चालू झालेली आहे सगळी. बघा तुम्ही इकडं खतरनाक असं वाटते. आता लाईट चालू झालं सगळी, कारण की रेल्वे येणार आहे. सिग्नल मिळालं आहे, सहा वाजले बघा, सिग्नल ग्रीन झालं आहे, एक्सप्रेस येणार आहे. सहा वाजलेत भावांनो, सगळीजण. आता रेल्वे तुम्ही बघा नुसतं, लई भारी मजा येते. स जाताना तर असं आवाज येते, लई बेकार आवाज येते बघा. आले रेल्वे, चला आपण मग बघूया भावांनो रेल्वे. लई खतरनाक वाटते भावांनो रेल्वे आल्यावर. बघा इथं एक मालगाडी थांबलेली आहे रेल्वे. चला मग आपण भावांनो बघा इकडं ग्रीन झालेले आहे लाईट. तर भावांनो तुम्ही बघत आहे आता रेल्वे ग्रीन झालेलं आहे, मागं माझ्या लाईट दिसते. आता रेल्वे येणार आहे. चला मग आपण आता भावांनो रेल्वे बघूया. लई भारी मजा येते रेल्वेतनं जाताना, ती आवाज लई बेकार आवाज येते भावांनो. चला मग भावांनो तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा. चला आपण आता बघूया भावांनो, लई भारी मजा येते इथनं असं जाताना रेल्वे, लई भारी मजा येते. चला तुम्ही बघा तिथं लाईट चढते, रेल्वे आल्या, अजून जरा लांब आहे रेल्वे, मग आपण इथं बोलूया. तुम्ही बघत आहे मागं मालगाडी थांबल्या, इकडं लाईट चटल्या. तर चला मग भावांनो आपण बघूया आता रेल्वे. भावांनो तुम्ही बघत आहे गाडी आलेली आहे, आवाज बघितला तुम्ही.
तर भावांनो, तुम्ही बघितला आहे, रेल्वे आता गेलेली आहे. मजा आली काय तुम्हाला रेल्वे बघून? लई भारी वाटते. तर तुम्ही बघा आमचा व्हिडिओ, पूर्ण ब्लॉग बघा भावांनो. तुम्ही बघत आहे, इकडं तिकडं फिरवले आपण आता. आता आणि थोडा वेळ फिरायचं, साडेसहा वाजले की जायचं भावांनो. आपण साडेसहाला जाऊन आपल्याला आंघोळ विंघोळ करून दुकान उघडायची लागते. आपण दुकान आहे आपले, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितला, दुकान जाऊन उघडायचं आता आपल्याला. साडेसहाला इथनं जाऊन आंघोळ करून दुकान उघडायचं भावांनो आपण. लई भारी मजा येते इथं फिरायला. संध्याकाळचं बी येते भावांनो मी फिरायला आणि सकाळी बी येते फिरायला. व्यायाम करायला नको काय, खतरनाक वाटते भावांनो. बघा इकडे ती गाडी लई लांबडी आहे बघा, मालगाडी लई म्हणजे थांबते इथंच. वा, इकडे लाईट चालू झालेला आहे. वा, हे आपलं स्टेशन आहे भावांनो. बघा आपलं स्टेशन कसं दिसतंय खतरनाक. आता सहा वाजलेले आहे बघा तुम्ही. आणि एक अर्धा तास फिरायचा भावांनो आपण आणि जाणार आहोत. तुम्ही बघा ते आता सहा वाजले यात. बघा इकडे सगळं लाईट चालू झालेले आहेत. आता आपण सगळं ओपन होणार आहे. लोक आता यायला चालू झाल्यात. तुम्ही बघत आहे, लई भारी मजा येते भावांनो. असं खतरनाक असं वाटतंय, लई मजा म्हणजे असं कुठं तर बाहेर फिरल्यावर, रात्री कुठं बाहेर फिरलं तसं वाटतं. एकदम उजेड उजेड इकडं तिकडं सगळं मजाच मजा येते. खतरनाक असं वाटते भावांनो, लई मजा येते भावांनो. तुम्हाला इथं फिरायला यायला लागणार आपल्या स्टेशनमध्ये. खतरनाक असं वाटते भावांनो, लई भारी मजा येते. असं कोण इथं कोण बी फिरायला येते, त्यांचं मन हलकंच होते भावांनो. चला मग भावांनो, तर भावांनो तुम्हाला आपला व्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया भावांनो. चला बाय भावांनो, आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. असंच व्हिडिओ आपली बघत राहा.